विद्या वेतनावरून सेवा वेतनावर घ्या या मागणीसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण उमेदवारांनी काढला धडक मोर्चा. लातूर दिनांक 24 फेब्रुवारी. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजनेअंतर्गत दिनांक 3 डिसेंबर 1974 पासून राबविण्यात येत असलेल्या सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आली होती. पण ही योजना फक्त लोकसभा व विधानसभा निवडणूक काळात अंमलबजावणी करून फक्त 6 माही असल्यामुळे आधीच बेरोजगार असलेल्या उमेदवार पुन्हा बेरोजगारच होत आहे. ही बेरोजगारी कायमची हटवावी व आम्हाला विद्यावेतनावरून सेवा वेतनावर कायम करावे अशी मागणी घेऊन जिल्ह्यातील शेकडो युवक व युवतींनी आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडक मोर्चा काढण्यात आला आहे.
माझे नाव प्रतिभा निळकंठ भोसले. मी युवा प्रशिक्षणार्थी आहे. मी युवा प्रशिक्षणार्थी सध्या दर्जी बोरगाव येथे जिल्हा परिषदेवरती सहप्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून काम करत आहे. 6 महिन्याचा आमचा कार्यकाल होता. आम्ही तो व्यवस्थितपणे पारही केलेला आहे. पण यापुढे आम्ही काय करायचं हे शासनाला सांगण्यासाठी आम्ही सर्वजण येथे एकत्रित आलेलो आहोत. तर आमचा प्रश्न आहे, हो आम्ही 6 महिन्यापूर्वी बेरोजगार होतो, पण आता पुढे काय, परतही आम्ही बेरोजगारच राहणार का? तरी शासनाला आमची कळकळीची नव्हे तर एक ठाम बजावणी म्हणून आम्ही सांगतो आहोत की शासनाने आम्हाला कायमस्वरूपी म्हणून प्रशिक्षणार्थी तसे शिक्षक या पदावरती रुजू करून घ्यावे ही आमची नम्रतेची विनंती आहे. आम्हीही आमच्या शिक्षकांसोबत आम्हीही तेवढेच मोलाचे योगदान दिलेले आहेत. आम्हाला 10,000 मानधनावरती काम करण्यासाठी घेतलेलं होतं, परंतु आम्हाला 10,000 मिळालेले नाही, तर आम्हाला 8,000 मानधन मिळाले आहे. सुरुवातीला तर 6,000 मानधन मिळाले, तरीही आम्ही गप्प बसलो आहोत, पण आम्ही आता गप्प बसणार नाहीत. 3 महिन्याचेच मानधन मिळाले आहेत, बाकी 3 महिन्याचे पुढं काय, 3 महिन्याचे आलेही नाही आणि पुढचं तरी काय ते पण निश्चित सांगता येत नाही. पण आम्ही सर्वजण एकत्रित येऊन, संघटितपणे एकत्रित येऊन आम्ही हा लढा देत आहोत आणि आमच्या या लढ्याला शासनाने आम्हाला मान्यता देऊन उपकृत करावे ही आम्हा सर्व प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे.
शासनाने आपल्याला खोटे आश्वासनं दिलीत का?
शासनाने आम्हाला खोटे आश्वासन दिले.
नमस्कार, माझं नाव आरती दिगंबर काळे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलगरा येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझा कार्यकाल आता 6 महिन्याचा पूर्ण झाला आहे. 6 महिन्यानंतर आमचं काय, एक स्त्री फक्त चूल आणि मूल यापुरतंच कार्यरत आहे का? एक जर स्त्री जर उठली तर पूर्ण सरकार बदलू शकते हे तर कळाले. लाडकी बहीण योजना याचा वापर करून सरकारने आपलं काम निवडून घेतलं. तसंच लाडका भाऊ ही योजना करून आमचं यूज अँड थ्रो केलंय. सरकारला एक प्रश्न विचारायचा, D.Ed college तर बंद पडलेत, D.Ed कॉलेजला आता सहसा कुलूप लागले आहेत.
प्राथमिक शिक्षक म्हणून स्वतः सरकार येऊन तिथं शाळा चालू करणार आहेत का? आमची एक मागणी आहे की आम्ही जे शिक्षण तिथं देऊन जे पूर्ण काम केलं तर आम्हाला कार्यकाल वाढून तर द्यावाच, त्यासोबत आम्हाला कायमस्वरूपी देऊन आमची जी मासिक पगार आहे ती 10,000 जे का 20 ते 25,000 रुपये करून आम्हाला कायमस्वरूपी करून द्यावी, हीच निवड. आणि
उर्मिला राठोड आहे, मी युवा प्रशिक्षणार्थी आहे. मी ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून 6 महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि 26 तारखेला आता मी कार्यमुक्त होत आहे. त्यासाठी शासनाला निवेदन आहे की त्यांनी जे प्रशिक्षण म्हणून आम्हाला जेवण वाढलेलं आहे ते आमच्या ताटातून त्यांनी हिसकावून घेऊ नये. पुढे आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावा, तसेच शासनात आम्हाला समायोजन करून द्यावा.
शासनानं आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या अगोदर युवा प्रशिक्षणार्थी आणि लाडक्या बहिणी लाडका भाऊ म्हणून तुम्हाला आमिष दाखवला, असा काय प्रकार घडलाय का?
जर शासनाने आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर नक्कीच समजू की त्या शासनाने आम्हाला आमिष दिलेला होता, त्यांच्या कामापुरती त्यांनी आमचा वापर केलेला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.